महापालिकेचं कामाची पद्धत काय आहे हे मला तरी समजत नाही. महापालिका आहे ती तुमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी असताना मागच्या दिवसांमध्ये जवळजवळ 6 ते 7 दिवस पाऊस पडला नव्हता. मग यांची यंत्रणा तयार नव्हती का? लगेचच ते खड्ड्यांचं डांबरीकरण का नाही झालं? आता ते पावसाचं कारण सांगतात. मी पण त्यांना हे केलेलं की खड्ड्यांचं काय, तर त्यांचं म्हणणं पाऊस पडतो आहे, पावसामध्ये खड्डे भरले तर वाहून जाईल. मी बोला आता वाहून गेले तरी फरक नाही पडत, तुम्ही ते रस्ते भरा, असं काय करता तुम्ही? आता ते भरणे आवश्यक होते आणि पावसाने आपल्याला वेळही दिला होता, परंतु यांची पूर्ण कुठलीही तयारी नाही. म्हणजे त्यांचं असं महापालिकेचं धोरण पाहिजे की जे खड्डे भरायचे आहेत, रस्ते करायचे आहेत, त्याची तयारी पूर्णपणे पाहिजे ना यांची. ही कुठलीच तयारी नाही. ज्या दिवशी पाऊस बंद होईल, दुसऱ्या दिवशी पाऊस बंद झाला, तिसऱ्या दिवशी यांचं काम चालू व्हायला पाहिजे. पण तशी कुठलीही योजना, तसं कुठलंही नियोजन महापालिकेचं अजिबात नव्हतं आणि एकदम फेल झालेलं आहे महापालिका आता खड्ड्यांमध्ये. गणेश आजच गणपती यायला सुरुवात झाली. आज 2 ठिकाणचे शहरातले आपल्या महत्त्वाचे मानाचे गणपती येत आहेत आणि काल त्यांनी शेवटी न राहून मला फोन केला रात्री, ते पण 11:30 वाजता, की दादा काय करायचं आता उद्या. मी फोन केला तर मग त्यांचं उत्तर होतं की पाऊस नाही पडला, कोरडं असलं तर आम्ही खड्डे भरू, पाऊस असला तर मग कसे खड्डे भरणार, भरू शकत नाही. हे त्यांचं जे ठरलेलं उत्तर होतं तेच उत्तर होतं. आता 2 दिवसात पाऊस असला किंवा नसला आता काहीतरी करावं लागेल, कारण जे नागरिक आहेत ते एवढे त्रस्त झालेले आहेत का उद्या ते कुठल्या एखाद्या लोकप्रतिनिधीला म्हणा किंवा शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्याला म्हणा, कोणावरही विनाकारण कुठलं ॲलिगेशन होईल आणि मग हे वातावरण Kalyan Dombivalीचं शांत चांगलं वातावरण आहे ते कुठेतरी त्याला गालबोट लागेल. त्यामुळे माझी एकच विनंती आहे महापालिका आयुक्तांना की तुम्ही वार फुटिंगवरती खड्डे भरण्याचा कार्यक्रम लगेचच्या लगेचच हाती घ्यावा.